नगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भातला आज प्रचाराच्या शुभारंभासंदर्भात आज आपल्या Saswad नगरीचे प्रभारी ज्यांना आपण म्हटलंय असे आपले आमदार साहेब योगेश अण्णा टिळेकर, त्याचबरोबर माजी आमदार सन्माननीय संजय सर ज्यांच्या नेतृत्वामध्ये Saswad नगरपालिका, जेजुरी नगरपालिका, फुरसुंगी नगरपालिका या तिन्ही नगरपालिका आपण त्यांच्या मार्गदर्शनामध्ये लढत आहोत असे संजय सर, त्याचबरोबर नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आपल्या सर्वांच्या मार्गदर्शिका सन्माननीय आनंदी काकी जगताप, तसेच सर्व नगरसेवक आमचे गिरीशजी जगताप, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे आमचे मंडलाध्यक्ष आनंदभैया जगताप, सर्वच उपस्थित आमचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते. आज प्रतिसाद पाहिला तर आपण बघितला असेल की पहिला शुभशकुन पडलाय की आज आपली एक जागा बिनविरोध झाली. हा आपल्या भारतीय जनता पार्टीचा पहिला शुभशकुन आहे की प्रचाराच्या शुभारंभाच्या दिवशीच आज पहिल्यांदा आपल्याला एक बिनविरोधचा आपल्याला एक शुभशकुन मिळाला आहे. आपण सर्वांनी राहिलेले 21 उमेदवार, 21 आता 20 उमेदवार, 20 उमेदवारांमध्ये सर्व ठिकाणी आपण प्रचार करायचा आहे. आपलं चिन्ह कमळ आहे, कमळ घरोघरी पोहोचवायचे. आपले सगळे उमेदवार विकासात्मक आहेत की विकासाचा चेहरा घेऊन आपण गावामध्ये जातोय. आपण सर्वांना एकच विनंती करायची की जे 2017 पासून ते 23 पर्यंत आपण पाहिलं असेल की Saswad नगरपालिका देशामध्ये एक नंबरची नगरपालिका स्वच्छतेच्या बाबतीत राहिली. तो वारसा आपण कायम जपण्यासाठी पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीला संधी देण्यासाठी आपण सगळ्यांना आवाहन करायचंय. आज जिल्ह्याच्या वतीनेही मी सर्व नगरपालिकेच्या इच्छुक उमेदवारांना तसेच नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आमच्या मार्गदर्शिका आनंदी काकी यांनाही खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. सर्वांनी एक घोषणा द्यायची आहे. जय श्रीराम, भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. धन्यवाद.